वसई तालुका कला क्रीडाची रंगत दिवसेंदिवस रंगत चालली असताना बॉडी बिल्डरने ह्या स्पर्धेमध्ये अक्षरशः जान आणलेली आहे. जवळपास साठ ते सर्द साठ ते सत्तर स्पर्धक जे आहेत या बॉडी बिल्डर स्पर्धेमध्ये सहभागी झाले होते आणि वेगवेगळ्या जिममधून आणि वसई विरार परिसरातल्या अनेक परिसर जिममधून हे इथे आले होते आणि वि विविध वजनी गटांमध्ये ही स्पर्धा विभागली गेली होती. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी मोठ्या जल्लोषात फिटनेस प्रेमींनी या स्पर्धा पाहण्यासाठी गर्दी केली होती आणि हा मान यंदाचा वसई श्रीचा मान मिळाला आहे विरारमध्ये राहणारे Rakesh More यांना. लाईट वेट फिटनेसचे ते मालक आहेत आणि त्यांच्या गळ्यामध्ये हा वसई श्रीचा मान जो आहे पडलेला आहे. दरवर्षी Vasai Shri म्हणजे हा फिटनेसचा मानकरी कोण होणार याकडे सर्वांचं लक्ष असतं आणि ह्या स्पर्धेसाठी गेल्या सहा महिन्यांपासून स्पर्धक तयारी करत असतात. आयुष्यात एकदा तरी आपल्याला वसई श्रीचा मान गळ्यात पडावा त्यासाठी अनेक फिटनेसप्रेमी प्रयत्न करत असतात. या वसई श्रीची आम्ही मुलाखत घेतल्यानंतर तो मोठ्या प्रमाणात भावूक देखील झालेला पाहायला मिळाला. आपल्या कोचला श्रेय देत असताना आपल्या कुटुंबाला देखील त्याने श्रेय दिलेलं आहे. नेमकी पासष्ट किलो वजनी गटामध्ये हा Vasai Shri विजयी झालेला आहे. नेमकी नेमकी त्याची भावना काय आहेत आपण ऐकूयात.
प्रतिक्रिया म्हणजे मी गेले दोन वर्ष खूप मेहनत करतो आहे त्या स्टेजसाठी आणि टायटलसाठी. खरोखर ह्या हप्त्यामध्ये खूप प्रॉब्लेम आले माझ्या लाईफमध्ये.
बहुत बहुत मुबारक हो आप.
Thank you. लाईफमध्ये खूप प्रॉब्लेम आले ह्या वीकमध्ये. माझी स्वतःची जिम आहे लाईट वेट फिटनेस आणि त्याच्यामध्ये खूप सारे अडथळे आले, तरी मी जी काय मेहनत कंटिन्यू घेत होतो ती कंटिन्यू ठेवली आणि जे माझं काय टार्गेट होतं ते कंप्लीट झालं.
याचं श्रेय श्रेय कोणाला देणार?
माझे कोच सुधीर सर असतील, शुभम सर असतील, माझी फॅमिली आहे, वाईफ आहे, तिने सपोर्ट केला खूप.
ही बॉडी टिकवणं फार मोठं आव्हान असतं, तर किती महिन्यापासून तयारी होती?
तयारी म्हणजे कंटिन्यू मी तयारी करतो आहे, असं नाही की वर्कआउट सोडलं आहे मी, कंटिन्यू एफर्ट चालूच आहेत. जे यश पदरात पडणार आहे ते मला माहीत आहे, पण आपली मेहनत कंटिन्यू चालू ठेवली पाहिजे.
आपण कुठे राहता कुठे राहता कुठच्या जिममध्ये आणि दिवस किती तास जिमला द्यायचे?
डिपेंड आपल्यावरती आहे, डाईट कसं चालू आहे त्याच्यानुसार वर्कआउट प्रोग्रॅमिंग ठेवला पाहिजे, त्याच्यानुसार रिझल्ट भेटेल तुम्हाला.
Forty-nine. Congratulations.